आपल्यासोबत Jayant Patil जे आहेत, आपण थेट त्यांच्याकडे जाऊया. सर, आज अधिवेशनाचा पहिला दिवस आहे, कोणते मुद्दे घेऊन तुम्ही सरकारला धारेवर धरणार आहात?
maharashtraतली बेकारी, maharashtraतली महागाई, maharashtraत दूध उत्पादक शेतकऱ्यांच्यावर झालेला अन्याय, 5 रुपये घोषणा करून देखील अनुदान न मिळणं, 50,000 रुपये रेग्युलर कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना देणार होते त्याचेही काही पैसे आलेले नाहीत. maharashtraत पीक विम्याचे जे गोंधळ झालेले आहेत त्यामुळे शेतकरी संतप्त आहेत, तो प्रश्न आहे. दुष्काळी भागात मदत करण्याचं आश्वासन दिलं, त्या मदती पोचल्या नाहीत. दुष्काळ घोषित झाला पण त्याचा कोणताही बेनिफिट त्या भागात झालेला नाही. असे अनेक प्रश्न आहेत. प्रश्न एवढे आहेत. मग मधल्या काळामध्ये लॉ अँड ऑर्डरमध्ये सरकारला आलेले अपयश, वेगळे अगरवाल घटना जी झाली पुण्यात, हिट अँड रनची, अशा सगळे मुद्दे आता येतील.
सर, मात्र आज एक सकाळी संजय राऊत यांनी एक विधान केलं आहे, त्यामुळे खळबळ उडालेली आहे की मुख्यमंत्री पदाचा चेहरा असल्याशिवाय प्रचाराला सामोरं जाता येणार नाही, ते कठीण होऊन जाईल. यावर काय प्रतिक्रिया राहील महाविकास आघाडी?
त्याची चर्चा करू आम्ही एकत्रित बसून. संजय राऊत साहेबांचं काय म्हणणं आहे ते लक्षात घेऊ आणि चर्चा करून निर्णय होईल.
पुन्हा उद्धव ठाकरेच चेहरा असतील?
आम्ही एकत्रित बसून ठरवू.
नक्कीच या संपूर्ण मुद्द्यावरती म्हणजे संजय राऊत यांनी जे विधान केलेलं आहे त्यानंतर आम्ही सर्व एकत्रित बसून निर्णय घेऊ असं विधान या ठिकाणी Jayant Patil यांनी व्यक्त केलं आहे. कॅमेरा पर्सन प्रकाश विशाल सोने, zee 24 taas, Mumbai.